प्रांजल खेवलकर प्रकरणामध्ये आज रोहिणी खडसे आणि आरोपींचे वकील विजयसिंह ठोंबरे यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतलेली आहे. आपण सर आपण भेट घेतलेली आहे, भेटीत काय चर्चा झाली?
पोलीस आयुक्तांना आम्ही भेटून सांगितलं की जळगावचे एक आमदार आहे, त्यांच्याकडं जर प्रांजल खेवलकर यांचा मोबाईल पोलिसांकडे जप्त आहे तर त्याचा गुगल ड्राईव्हचा पासवर्ड हा त्या आमदाराकडे गेला कसा, हा सगळ्यात पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न होता की जर ही रेड जर समजा कायदेशीर होती तर ह्या रेडचे व्हिडिओ व्हायरल का करण्यात आले. तिसरी गोष्ट म्हणजे ससूनला जर पोलीस मेडिकलमध्ये घेऊन गेले असते ते फोटो कुणी व्हायरल केले. ह्या तीन प्रश्नांचा आम्ही लेखी अर्ज दिला आहे. आयुक्त साहेबांनी त्याच्यावरती आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं आहे. असा कुठलाही प्रकार होणार नाही आणि तुमचे कुठलेही पर्सनल फोटोही व्हायरल होणार नाही, कायदेशीररित्या कारवाई केली जाईल, सत्य बाहेर आणलं जाईल असं आम्हाला आश्वासन आज आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेलं आहे.
या आधीचे जे फोटो व्हायरल झाले त्या संदर्भामध्ये त्यांनी काय सांगितलं?
नाही, त्या संदर्भात त्यांनी सांगितलं हे आम्ही केलेलेच नाही आहेत. मग आम्ही सांगितलं की त्या संदर्भात तुम्ही तपास करावा की हे फोटो कुणी व्हायरल केले. जर त्या रेडला फक्त पोलीस आणि पंचच गेले होते तर मग हे व्हायरल फोटो कुणी केले हे सांगावं. तर त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे लेखी अर्ज दिलेला आहे आणि लेखी अर्जामध्ये ते तपास करतील.
आपण बघतोय की प्रांजल खेवलकर जे आहेत त्यांना सराईत गुन्हेगार असं दाखवण्यात,
अहो, प्रांजल खेवलकरला गुंतवण्यात आलेले आहे. प्रांजल खेवलकरचा कुठलाही संबंध नाही, त्याचा नार्कोटिक्स घेतलेला नाही, त्यांनी नार्कोटिक्सचा त्याचा त्याच्या पोझिशनमध्ये मिळून आलेला नाही, शंभर टक्के त्याला त्याच्यामध्ये गुंतवण्यात आलेलं आहे. आणि इव्हन दो जरी आपण समजा पकडले की तो त्या पार्टीचा भाग होता तर हा गुन्हा नाही. गुन्हे जे लावलेत बावीस सत्तावीस एकोणतीस नार्कोटिक्सचे, ते गुन्हे असे सांगतात की तुम्ही त्याचं सेवन केलं, त्याचं विक्री करण्यासाठी आणलं, त्याचं प्रोडक्शन केलं, तुम्ही तुमच्या ताब्यामध्ये ठेवलं तर तो एन डी पी एसचा गुन्हा होतो. हा कुठल्याही प्रकारे प्रांजल खेवलकर ह्या केसमध्ये गुन्हेगार होऊ शकत नाही.
हा सगळा ट्रॅप लावला असं वाटतं का?
आता तरी प्रथमदर्शनाने त्यांच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ड्रग्ज पकडणाऱ्या महिलेला जिच्याकडे ड्रग्ज आढळून आलं तिला एम सी आर म्हणजे न्यायालयीन कोठडीनं, आमच्याकडे पोलीस कोठडीनं, आमच्याकडे कोकेनचा तपास करतात, तर हे एकंदरीत फार्स वाटतोय.
पोलिसांनी त्यांना सराईत गुन्हेगार असं म्हटलेलं.
नाही नाही त्यांनी सांगितलं टायपोग्राफिकल मिस्टेक होती ती, एक आकडा आम्ही चुकून दिला, परंतु त्या त्यांच्या एका चुकीमुळं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मीडियामार्फत असा मेसेज गेला की प्रांजल खेवलकर हा गुन्हेगार आहे. ते हे अत्यंत चुकीचं आहे.
आपण या प्रकरणामधले जे इतर आरोपी आहेत ते सगळे त्यांचे मित्र होते का?
नाही नाही त्याच्यातले फक्त दोन मित्र होते, सचिन आणि सुमित मित्र होते, आणि दुसरे जे त्या मुलींना घेऊन आलेले पोपटानी आणि श्रीपाद यादव हे त्यांचे मित्र वगैरे कोण नव्हते. त्यामुळे हा संशयाला बळवायला खूप जागा आहे की हा प्रकार काहीतरी नकली किंवा डम्मी वाटतोय.
या त्या ठिकाणी प्रांजल खेवलकर कसं गेले हे जे दोन अनोळखी,
प्रांजल खेवलकरांचीच रूम होती. प्रांजल खेवलकर दुसऱ्या दिवशी आईला घेऊन त्यांच्या जळगावला गावी जाणार होते, ती बाराची फ्लाईट होती म्हणून त्यांनी ते रूम बुक केली होती. तिथं ते त्यांच्या दोन मित्रासोबत होते. त्याच्यानंतर हा पोपटानी आणि ते जे कोण यादव आहेत ते तिथं त्या दोन मुलींना घेऊन आले आणि मग रेड पडलेली.
जसं तुम्ही सांगितलं की यामधल्या ज्या दोन मुली आहेत त्यांना आता न्यायालयीन कोठडी दिलेली आहे, परंतु इतर जे पाच आरोपी आहेत त्यांना पोलीस कोठडी दिलेली आहे. या प्रकरणामध्ये तुम्ही पुढच्या न्यायालयामध्ये दाद मागणार आहात?
हो, जे काही येईल समोर उद्या पेपर्स येतील त्याच्यामध्ये काय होतंय त्याच्यातनं आम्ही पाहून योग्य ती योग्य तजवीज ठेवलेली आहे.
आपण बघतो की या प्रकरणामध्ये वैद्यकीय अहवाल पुढे आलेला आहे, परंतु जो दुसरा अहवाल आहे
स्वतः आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलंय ॲज अर्ली ॲज पॉसिबल आम्ही तो अहवाल मागवून घेऊ आणि तो कोर्टामध्ये दाखल करू.
अर्थात हे होते आरोपींचे वकील विजयसिंह ठोंबरे. यांनी आत्ताच नुकतीच रोहिणी खडसे आणि विजयसिंह ठोंबरे यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्या भेटीमध्ये त्यांनी या बाबतीमध्ये चर्चासुद्धा केलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट शिवाजी सावंकेसह राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.